नाशिकमधील सिन्नर तालुक्यातील सटवाई माता मंदिर डुबेरे या ठिकाणी गुरुवारी ओम साई सेवा मंडळ यांच्या वतीने भव्य साई भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. गेल्या अनेक वर्षांच्या परंपरेप्रमाणे सर्वप्रथम साई पालखी मिरवणूक काढण्यात आली आणि त्यानंतर साई भंडारा म्हणजेच महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. परिसरातील असंख्य नागरिकांनी या साई भंडाऱ्याचा लाभ घेतला. याप्रसंगी डुबेरे येथील महाप्रसाद प्रसंगी उपस्थित मान्यवर श्रीमंत थोरले, बाजीराव पतसंस्था डुबेरे संस्थापक चेअरमन नारायण शेठ वाजे, सरपंच ज्ञानेश्वर ढोली, ओम साई सेवा मंडळ संस्थापक अध्यक्ष डॉक्टर विनायक परदेशी, उपाध्यक्ष कमलाकर वाजे, अनिल ढोली, सचिन चव्हाणके, गणेश वाजे, पोलीस पाटील रामदास वारुंगसे, ज्येष्ठ नागरिक संघ अध्यक्ष कारभारी वारुंगसे, माजी पंचायत समिती अध्यक्ष शंकर वामणे, उद्योजक अरुण वारुंगसे, विजय वाजे, केशव ढोली, सुनील ढोली, जनार्दन पटवळ, विविध मंडळाचे पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. डुबेरे ओम साई सेवा मंडळाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर विनायक परदेशी यांनी याबाबत अधिक माहिती NASHIK LOKSHAHI NEWS वृत्तवाहिनीशी बोलताना दिली.
नमस्कार. आज एक जानेवारी दोन हजार एकोणावीस दोन हजार नऊ रोजी आमचं हे ओम साई सेवा मंडळाची स्थापना या डुबेरे गावामध्ये झाली. पहिल्या वर्षी आम्ही फक्त पंचवीस जण या साई पालखीसाठी गेलो होतो. एक दिवसाचा प्रवास केला होता. ह्या हळूहळू संख्या जी वाढत गेली तर आज नाशिक आज नाशिक जिल्ह्यातून सर्वात मोठी दिंडी, सर नाशिक जिल्ह्यातली सर्वात मोठे सर सगळ्यात जास्त साईभक्त असणारी साई पालखी या डुबेरे गावातून निघते, त्याबद्दल खूपच अभिमान वाटतो. आणि दिंडीतल्या लोकांची, साईभक्तांची शिस्त आणि त्यांचं सगळी व्यवस्था ही एकदम काटेकोरपणे नियमितपणे केली जाते. आमच्या या साई मंडळाच्या वतीने जेवढं काही सहकार्य या साईभक्तांसाठी होत असतं ते आणि जे ग्रामस्थ त्यात सहभागी होऊन त्याचा आनंद घेतात त्याबद्दल मी सर्व ग्रामस्थांचं आमच्या मंडळाच्या वतीने हा अभिनंदन आणि आभार मानतो.
आमच्या या छोट्याशा रोपट्याचं आज खूपच मोठं म्हणजे दिंडीचं फार मोठं स्वरूप आज या डुबेरे गावातून प्राप्त झालं. त्याबद्दल त्यानंतर आमचा हा साईप्रसादाचा वा सालाबादप्रमाणे भंडारा साई पा साई पालखीचे सांगता म्हणून आम्ही भंडारा करत असतो. त्या भंडाऱ्याला साधारणतः पाच हजारापर्यंत पब्लिक ही साईप्रसाद घेण्यासाठी येत असते. असं आमचं नियोजन हे दरवर्षी असतं. आज नाशिक जिल्ह्यामध्ये मानाची पालखी म्हणून डुबेरची पालखी ही ओळखली जाते. त्याबद्दल मी सर्व साई भक्तांचं आज आभार मानतो.
नमस्कार. आज मौजे डुबेरे या ठिकाणी साई सेवा मंडळ डुबेरे यांच्या वतीने आज या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे महाप्रसादाचा आणि पूजनाचं आयोजन केलेलं आहे. गेली सोळा वर्षापासून डॉक्टर विनायक परदेशी यांच्या माध्यमातून या गावात एक साई सेवा मंडळ स्थापन झाले, रजिस्ट्रेशन झाले आणि ते आज द दरवर्षी नित्यनियमाने अतिशय शिस्तीने या दिंडीचं पायी दिंडीचं नियोजन करतात आणि सुंदर असा आनंद या साई भक्तांना या ठिकाणी मिळतो. आज जवळजवळ दोन हजार लोक या ठिकाणी महाप्रसादासाठी उपस्थित आहे. मोठ्या अतिशय चांगल्या पद्धतीने डॉक्टर परदेशी यांनी या कार्यकर्त्यांना, साई भक्तांना एक मंडळाच्या माध्यमातून सेवा उपलब्ध करून दिली. म्हणून मी डुबेरे ग्रामस्थांच्या वतीने आणि साई भक्तांच्या वतीने डॉक्टर परदेशी यांचं अभिनंदन करतो. तसंच त्यांचं साई सेवा मंडळ यांचंही मनापासून कौतुक करतो. धन्यवाद.
ओम साईराम. ओम साई मित्रमंडळाचे अध्यक्ष आमचे डुबेरचे डॉक्टर, आमचे परममित्र डॉक्टर परदेशी, सोळा वर्षापासून आमच्या गावातून ही दिंडी जाती शिर्डीमध्ये आणि खूप छान असं नियोजन ते दरवर्षी करता. पंगत असू द्या, कधी न कमी पडणारी पंगत अशी सर्व ग्रामस्थांमार्फत आणि त्यांच्यामार्फत दिली जाते. आणि गावातले तरुण कसे व्यसनमुक्ती व्यसनमुक्तीपासून दूर कसे होतील हे ते प्रयत्न करत असतात. आणि साईबाबाच्या आशीर्वादाने आम्ही आमच्या गावात तसं बी काम चालू असते आणि डॉक्टर नेहमीप्रमाणे त्यांचं चांगलं काम करता. ह्या निमित्ताने मी सर्व ग्रामस्थांना
जिल्ह्यातली सर्वात मोठी आणि सर्वात मानाची.
जिथल्या जिल्ह्यातली सर्वात मोठाची आणि मानाची पालखी आमची डुबेरे गावची असते. त्याबद्दल आम्ही सरपंच या नात्याने डॉक्टरांचं पहिल्यांदा आभार मानतो आणि इथून पुढे दिंडी आमची अशीच मोठी राहील आणि सर्व ग्रामस्थांना साई दिंडीच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, ओम साईराम.
ओम साई सेवा मंडळ डुबेरेच्या वतीनं दरवर्षी या ठिकाणी पालखी सोहळा या ठिकाणी आयोजित केला जातो. डुबेरे यावेळेस सहा तारखेला हा पाल पालखी सोहळा डुबेरे यातून या ठिकाणाहून प्रस्थान या पालखी सोहळ्याचं झालं. पाटोळे, मरळ, फुलेवाडी, वावी असं दरमजल करत हा पालखी सोहळा जवळजवळ साठ ते पासष्ट किलोमीटर अंतर हे शिर्डीपर्यंतचं सर्व डुबेरेतील साईभक्त या ठिकाणी पायी चालून जातात. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात, आनंदात या ठिकाणी हा पालखी सोहळा या ठिकाणी संपन्न होत असतो. दरवर्षी हा सोहळा संपन्न होत असताना सर्व साईभक्त यामध्ये सहभागी होतात. साई सेवा मंडळ दरवर्षी या ठिकाणी गावातील जे लहान मुलं आहेत किंवा गावातील वेगवेगळे कार्यक्रम आहेत त्यामध्ये सहभागी घेतं. संस्कार आणि ज्ञान देण्याचं कामसुद्धा साई मंडळाच्या मार्फत या ठिकाणी केलं जातं आणि अतिशय उत्कृष्ट असं नियोजन डॉक्टर विनायक परदेशी यांच्या माध्यमातून या ठिकाणी केलं जातं. मी या साई दिंडीला आणि साई भक्तांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
वृत्तसंकलन विभाग, NASHIK LOKSHAHI NEWS, Nashik.